शेतकऱ्यांना गंडा घालणाऱ्याला धडा शिकवा, सागर खोत यांचं आवाहन. बागणी येथे प्रचारसभा संपन्न. एकास एक लढतीमुळे यंदा विरोधकांचा समतोल ढासळू लागलाय. त्यामुळे त्यांच्याकडून गुंडगिरीची भाषा येऊ लागली. आपल्याच उसाचे सातशे रुपये हाणून आजपर्यंत हा कारखानदारांचा म्होरक्या आपल्यावर अन्याय करत आलाय. त्यामुळे आपलेच हाणून आपल्याला गंडा लावणाऱ्याला वीस तारखेला चुना लावल्याशिवाय सोडायचं नाही, असे आवाहन रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सागर खोत यांनी केलंय. बागणी तालुका वाळवा येथे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निशिकांत भोसले पाटील यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी पृथ्वीराज पवार, प्रसाद पाटील, निवास पाटील, अमोल पाटील, लालासाहेब पाटील, उपसरपंच संतोष घनवट, बबनदादा शिंदे, सूरज घनवट, संजय चव्हाण, बबन पाटील, संभाजी चौगुले, दीपक शेळके आदी प्रमुख उपस्थितीत होते. यावेळी सागर खोत म्हणाले, रिकव्हरी कमी असूनही नामदार अजितदादा पवार यांचा साखर कारखाना तीन हजार सहाशे छत्तीस रुपये दर देतो, तर दुसरीकडे रिकव्हरी जास्त असूनही विरोधकांचा साखर कारखाना तीन हजार शंभर रुपये दर देत आहे. अजितदादांना दर द्यायला परवडतो, मग यांना का परवडत नाही? हा महाशय टणाला शेतकऱ्यांचं सातशे रुपये हाणतोय आणि तुम्ही लोक त्याला प्रचाराला हलग्या लावून वाजत आणताय. तुम्हाला लुटणाऱ्याला धडा शिकवण्याची तुमच्यात का हिंमत नाही? मला या गावचा अनुभव आहे. एकदा बामणीकरांनी ठरवलं तर ते हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, आजपर्यंत तुम्ही लय सोसलंय, आता सोसायचं नाही. यावेळी निशिकांत भोसले पाटील म्हणाले, महायुती सरकारने मुलींना मोफत शिक्षण दिले, शेतकऱ्यांच्या शेतीची वीज बिले माफ केलेत. आता तर सरकारने दिवसा वीज देण्याचा निर्णय घेतलाय. विरोधक अनेक वर्ष अर्थमंत्री होते, मग त्यांना या योजना आणण्याचा शहाणपणा का सुचला नाही? हे देणारे सरकार आहे, घेणारे नाही. त्यांनी फक्त आजपर्यंत संस्था लाटल्या. त्यांना ज्यांनी ओव्हरटेक केलं त्यांना त्यांनी राजकीय दृष्टीने संपवलं. शेतकरी दर मागायला गेल्यावर त्यांच्यावर गुंड घातले, मारहाण केल्या. त्यामुळे ही हुकुमशाही प्रवृत्ती या निवडणुकीत हद्दपार करण्यासाठी मला आशीर्वाद द्या. यावेळी नितीन शिंदे, महादेव सिद्ध, तानाजी माने, आनंदा सावंत, दिलीप बामणे, हमीद सुतार, महेश माने, महेश सुतार यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Islampur.